आज जागतिक महिला दिन स्त्री शक्तीच्या सत्काराचा आणि सन्मानाचा दिवस त्याचेच औचित्य साधून मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शिवसेना नेते सिद्धेश्वर उर्फ सिद्धार्थ जाधव यांच्या वतीने महापालिकेतील महिला सफाई कामगारांचा सकाळी सहा वाजता स्वच्छता स्थळी जाऊन गुलाब पुष्प मास्क व मिठाई देऊन सन्मान केलाय यावेळी सिद्धार्थ जाधव म्हणाले आज जागतिक महिला महिला दिन मिरज मिरज शहर हे स्वच्छ व व सुंदर ठेवण्यासाठी या शहरात मिरजेतील सेवा पावसाळा हिवाळा उन्हाळा या तिन्ही ऋतूंची पर्वा न करता त्या सतत कार्यरत असतात व शहर स्वच्छ ठेवतात अशा भगिनींचा या प्रसंगी प्रथम सन्मान केला पाहिजे यावेळी मिरज शहरातील सर्व महिला सफाई कर्मचारी उपस्थित होत्या दिन आहे आणि आज महिला दिनानिमित्त मी सर्व माता भगिनींचे मी प्रथम सरस स्वागत करतो आज ज, आज मिरज येथे मी सर्व ज्या महापालिकेच्या महिला कर्मचारी आहेत ज्या माता आहेत त्यांचा फूल मास्क आणि मिठाई मिठाईजुराज त्यांचा सत्कार करत आहे है। कारण ह्यांचा सा सत्कार करणे ही पहिली प्रथम गोष्ट आहे कारण आज जर रोज सकाळी या निरशश्वर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं काम ह्या माझ्या माता भगिनी करत आहेत त्यामुळं मी आज यांना मयादिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे जय हिंद जय महाराज